मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहेत, तर त्या लाभ घेणाऱ्या महिलांपैकी सुमारे 26 लक्ष ज्या लाभार्थी आहेत त्यांच्या योजनेनुसार आणि निकषानुसार पात्र दिसून येत आहेत. नसल्यास माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे 26 लक्ष लाभार्थी राज्यातील महिलांसाठी ही आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे, काय मोठी खुशखबर आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, 26 लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती जी आहे ती संबंधित जिल्हाधिकारी यंत्रणेला छाननीसाठी, व्हेरिफिकेशनसाठी दिलेली आहे आणि त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या नियमांनुसार पात्र ठरणार किंवा नाही याच्याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू होणार आहे. या छाननी अंतर्गत लाभार्थ्यांची पात्रता अस्पष्टता होणार आहे, अपात्रता याच्यात स्पष्टता होणार आहे बघा. तसेच लाडक्या बहिणींना बघा ऑगस्ट महिना संपायला फक्त 6 दिवस उरले आहेत बघा, तरी पण लाडक्या बहिणींना बघा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे काही महिन्यांप्रमाणे यावेळीही हप्ता लांबणीवर पडणार का असा महिलांना प्रश्न पडलेला आहे बघा. अजूनपर्यंत महिलांना पैसे आलेले नाही ऑगस्ट हप्त्याचे. त्यामुळे बघा संपूर्ण जी माहिती आहे शासन यावर काय निर्णय घेत आहे आणि हप्ता लेट का होत आहे याचा प्रश्न महिलांना पडलेला आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. मात्र ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे हा हप्ता कधी जमा होईल याची वाट महिला पाहत आहेत आणि या संदर्भात सध्या विविध चर्चा उधाण आलेल्या आहेत बघा. तर हप्ता कधी जमा होणार, काय होणार, सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे ऑगस्टचा हप्ता. कारण बहुतेक महिलांना बघा बाकीचे सांगत आहे की 36 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेले आहे बघा, परंतु अजूनपर्यंत पुढे बघा की लाडक्या ताईंना काय महत्त्वाची माहिती आहे. महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी अनेकदा हप्ता जमा होण्यास विलंब झाला आहे. जर महिन्याच्या अखेरीस पैसे जमा झाले नाही तर हप्ता पुढील महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकत्र जमा होतील का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे.
म्हणजे अशा प्रकारे महिलांना प्रश्न पडलेला आहे, जर हप्ता जमा झाला नाही ऑगस्टचा तर दोन्ही हप्ते एकत्र येतील का, सप्टेंबर आणि ऑगस्ट, म्हणजे तुम्हाला 3000 रुपये येतील का, अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आहे. पुढे बघा, नंतर समोर आले की सध्या अशा महिलांची तपासणी सुरू आहे ज्यामुळे हप्ता जमा होण्यास उशीर होत असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, महत्त्वाचं म्हणजे यात आतापर्यंत 40 लाखापेक्षा जास्त महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरल्याची माहिती यात 14,000 पुरुषांनी सुद्धा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. बघा, बनावट कागदपत्र बनवून तर लाडकी बहीण योजनेचे अर्जांमध्ये फेरफार करून अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, ऑगस्ट महिना संपायला आला, फक्त 6 दिवस उरलेले आहेत. बघा, 4 ते 6 दिवस उरलेले आहेत, तरीही हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे मागील वर्षांप्रमाणे महिन्यात यावेळी देखील लांबणीवर हप्ता पडण्याची शक्यता आहे. बघा, मागच्या वेळी त्यामुळे महिलांना प्रश्न पडला आहे, ऑगस्ट हप्ता महिन्याचा अखेरीस जमा होण्याची शक्यता त्यांना वर्तवण्यात आलेली आहे. तसेच पुढे बघा की लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. ऑगस्ट आणि महिना हप्ता अद्याप महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही, त्यामुळे हा हप्ता कधी जमा होईल याची वाट महिला बघत आहेत. या संदर्भात विविध चर्चांना उधाण आले. म्हणजे हप्ता कधी जमा होणार, दोघी हप्ते एकत्र जमा होणार का, ऑगस्ट आणि सप्टेंबर. आतापर्यंत तुमची 26 ऑगस्ट येऊन गेले, परंतु अजूनपर्यंत हप्ता महिलांना जमा झालेला नाही. त्यामुळे त्यांना आता सप्टेंबर आणि ऑगस्ट महिना दोघी एकत्रित 3000 रुपये खात्यामध्ये येणार का, असं महिलांमध्ये चर्चा सुरू झालेली आहे. परंतु बघा, सर्वाधिक आर्थिक रुपयांची लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना बघा 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते, मात्र ऑगस्ट हप्ता आणि अद्याप महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे कधी जमा होईल याची वाट महिला पाहत आहेत. या संदर्भात विविध चर्चा सुरू झालेल्या आहेत. बघा, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, तर बहुतेक आता मुंबई झाले असे मोठे मोठे जे जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये सांगत आहे की बहुतेक लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. पुण्यामध्ये सुद्धा 26 लाखाच्या आसपास, ज्या सर्वात जास्त पुणे जिल्ह्यामध्ये 26 लाख बहिणी अपात्र झालेल्या आहेत. बघा, म्हणजे बोगस फॉर्म जे आहेत ते सापडलेले आहेत, काही त्रुटींमध्ये आहेत, काही कोणत्याही आता जी छाननी प्रक्रिया आहे, जी तपासणी आहे, ती तपासणी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. बघा, स्ट्रिक्ट चालू आहे, तपासणी कडक चालू आहे. जे खरंच पात्र आहेत, ज्यांना खरंच गरज आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे आणि पुढे तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी बघा, आता खरोखर ज्या महिला पात्र असतील, ज्या नियमांमध्ये बसत असतील त्याच महिलांना हा लाभ दिला जाणार आहे. बाकी अगोदर कसं होतं की ज्या ज्या महिला होत्या तर सर्वांना लाभ दिला जात होता एकसारखा, कोणालाही काही फक्त 1500-1500 रुपयेप्रमाणे सर्वांना लाभ दिला जातो. परंतु आता त्यामध्ये शासनाने बदल केलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे ज्या बहुतेक महिला आहेत त्या अपात्र असतानाही पात्र असल्याचा लाभ घेत आहेत, ते सापडत आहेत. बघा, अशा महिला ज्या आहेत त्या समोर येत आहेत. आणि या 14,000 जे पुरुष आहेत त्यांनीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे कसा घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेचा लाभ 14,000 पुरुषांनी? तर बघा, तिथं लाडकी बहीण योजनेच्या याच्यावर पुरुषांच्या अर्ज नावाने अर्ज केलेला आहे. बघा, म्हणजे आधार कार्ड चेंज करून, त्यांचा नंबर चेंज करून ते महिलांचे अर्ज, महिलांचे फोटो लावून तिथं जे फेराफेर केलेली आहे ती समोर आलेली आहे. आणि ही आताची मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, आज 26 ऑगस्ट आहे. तर बघा, 26 ऑगस्ट आणि उद्या तुमचा गणेश उत्सव आहे 27 ऑगस्ट. तर उद्या जर तुम्हाला पैसे नाही आले तर 2-3 दिवसामध्ये जर नाही आले तर पुढच्या महिन्यामध्ये 100% पैसे येणार आहेत. आणि अशी माहिती देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शिंदे साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे. लवकरच आम्ही DBTद्वारे सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे जमवायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला 3 दिवस हे पैसे जे आहे ते वाटप सुरू राहणार आहे. बघा, 3 दिवस जे तुमचे पैसे वाटप आहे ते सुरू राहणार आहे. त्यामुळे कोणत्या कोणत्या बहिणींना किती किती पैसे मिळाले ते बी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तुम्हाला किती पैसे आले, आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते आले आणि आता तुम्हाला 14वा हप्त्याची तुम्ही वाट बघत आहे का, ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर 13वा हप्ता, 14वा हप्ता ही सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना कोणाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडक्या बहिणींसाठी शासनाने मोठी गुड न्यूज दिलेली आहे. सर्व लाडक्या बहिणीसुद्धा खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर पैसे येणार आहेत. त्यामुळे बघा, सर्व लाडक्या बहिणींचं एकच म्हणणं आहे की तुम्ही शासनाने वेळोवेळी हे जे पैसे आहेत, सरकारने वेळोवेळी हे पैसे आमच्या खात्यावर, फक्त जी तारीख आहे 1 तारीख तुम्ही फिक्स करा, 15 तारीख किंवा 10 तारीख, कोणत्याही महिन्याची 1 तारीख फिक्स करा आणि त्याच तारखेला तुम्ही आमच्या खात्यामध्ये हे पैसे टाका. तर बघा, आता शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे जे वेळेवर जमा करा आणि सर्व लाडक्या बहिणींना याच्यातून या संदर्भात बघा, अजितदादा पवारांनी पण मोठे मोठे भाषण केलं होते की लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे योजना बंद होऊ देणार नाही आणि चांगल्या प्रकारे लाडक्या बहिणींना आम्ही पैसे देणार आहोत. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर जे पैसे आहेत ते DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. बघा, DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आधार कार्ड अपडेट वगैरे केले नसतील त्यांनी सर्व कामं करून ठेवा. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या ताईंसाठी मोठी बातमी आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर कोणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकनला प्रेस करा. तर भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.